श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आचार्य चाणक्यांनी सांगितलेल्या या गोष्टी कायम लक्षात ठेवा. आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधी भासणार नाही आणि आपलं जीवन आनंदी आणि सुखमय होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि हे उपाय नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माणसाला कुठे समाधान असायला हवं आणि कुठे असंतोष आहे हे समजणं गरजेचं आहे. यावर आचार्य चाणक्य काय म्हणाले पाहूयात. नंबर एक, अन्न वाया घालू नका. आचार्य चाणक्य यांच्यानुसार आपण कधीही अन्न वाया घालू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. देवी अन्नपूर्णा हे लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे अन्न कधी वाया घालू नका. जेवढे आवश्यक आहे तेवढेच घ्या. आणि नंबर दोन, गरजूंना मदत करा. आचार्य चाणक्य यांच्यानुसार नेहमी गरजू व्यक्तींची मदत करा. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे गरजू आणि गरीब व्यक्तींना नेहमी आपल्याला जमल तशी मदत करावी. तुमच्या मदतीमुळे दुसऱ्याचे दुःख कमी होण्यास जर मदत होत असेल तर नक्कीच त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लागतील आणि तुमच्याकडून नकळत का होईना मोठे पुण्य घडेल. नंबर तीन, एकत्र राहा. ज्या घरात नेहमी संकटाचे वातावरण असते तिथे दारिद्र्य येते. घरातील लोकांपासून ते दूर ठेवा आणि एकत्र राहा, आनंदी राहा. ज्या घरात लोकांमध्ये भांडणं होतात आणि आपापसात बे मतभेद होतो त्या घरात लक्ष्मी माता वास करत नाही. त्यामुळे होईल तेवढे वादविवाद टाळा आणि गरज नसल्यास शांत राहा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये शांती टिकून राहील आणि आर्थिक परिस्थिती सुधारायला नक्कीच मदत होईल. अनावश्यक खर्च कमी करा. नेहमी गरजेनुसार पैसे खर्च करा. अनेक जण अनावश्यक पैसे खर्च करतात. कारण नसतानाही पैसे नको तिथे उडवतात. पैसे खर्च करताना थोडा विचार करून करावे. तुम्ही केलेली बचत तुम्हाला कठीण काळात उपयोगी पडू शकते. त्यामुळे पैसे विचार करून खर्च करावे. नंबर पाच, चोरी करू नका. आचार्य चाणक्य यांच्यानुसार जे लोक मेहनत करून पैसे कमवतात त्यांच्यासोबत लक्ष्मी माता कायम राहते. पण जे लोक कष्ट न करता ह्याचं त्याचं लुबाडून चोरी करून खातात त्यांच्याकडे फार काळ लक्ष्मी टिकत नाही. अशा होत्या पाच गोष्टी. नक्की लक्षात ठेवा आणि तसं वागण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.